नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. dubai UAEत उत्साहात साजरा झाला संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव. जयंतीला dubai पंतप्रधानांच्या वरिष्ठ सल्लागारांची प्रमुख उपस्थिती. तर sevalalmaharaj की जयच्या जय जयकाराने dubai दणाणली. सविस्तर वृत्त. banjara समाजाचे आराध्य दैवत बाल ब्रह्मचारी संत शिरोमणी सेवालाल महाराजांची 287वी jayanti 15 फेब्रुवारी 2026 रोजी दुबईत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. मोठ्या दिमाखात दुबईत फडकतोय पांढरा ध्वज. भारताच्या वेगवेगळ्या राज्यातून कामानिमित्त दुबईला गेलेल्या banjara बंधू भगिनींनी जय सेवालाल gor banjara कम्युनिटी dubai या माध्यमातून साता समुद्रा पार दुबईत 15 फेब्रुवारी 2026 रोजी संत सेवालाल महाराजांची 287वी jayanti दुबईत साजरी केली. ही खूपच गौरवास्पद बाब आहे. आशियाना फार्म हाऊस, आल लाईन रोड, आउटलेट मॉलच्या बाजूला dubai येथे हा जन्मोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी संत सेवालाल महाराजांना आणि माता जगदंबा यांना भोग लावून अरदास करण्यात आली.
हात जोडो से भाई, हात जोडो. जय सद्गुरु, जय सद्गुरु करतार प्रभु बापू बाबा सेवालाल. कळाधारी मोतीवाळा तोडावाळा निरंकारी नरभेजी अखंड बाळ ब्रह्मचारी आज्ञाकारी भरोसा भारी शंकरची अवतारी सूरकंदेर प्रभु भमियार मातो तोडेवाळा कटक नंदीन थोपेवाळा जुडीरी जाज लोटेवाळा नवमा जेर पचायवाळा इडा पिडा काळकंट दूर कर, भंडार भरपूर कर, चिते काम फते कर. आज तार 287 jayanti करा प्रसादेर भोग लागो छे dubai शहरे माई. तारे नामेती पूज तो कर बापू सेवालाल, sevalalmaharaj की
या कार्यक्रमाला दुबईचे पंतप्रधान शेख बिन अमेद अल मकदुम यांच्या कार्यालयाच्या वरिष्ठ सल्लागार रीना राठोड या आवर्जून उपस्थित होत्या व त्यांनी उपस्थितांना संबोधित केले.
म इंडिया नॅशनल्स जीती, वोर बाद म UAE nationals जीती आणि अब म USA सारू क्वालिफाई वेगी। अँड जेव्हा मन ये बद्दल कळो, I was really excited to come here, कारण की मन the second इयरच म आत आई छू, म ओर आंगडी सिडनी मा रू। But then I'm really happy that आपण छे अत्रा लेवल ताणो आगे छा की we are so proud that. So आंगाडी हानू र की आपणे कन अपॉर्च्युनिटीज कोनी र, पण आपणे टॅलेंट आणि आपणे हार्ड वर्केती आज आपण all over the world M छा। अँड फक्त छेज नी तो आपण घणे मोठे मोठे पोझिशन्स छा। Like for example, म UAE माई शेख बिन अहमद अल मखदूमेर ऑफिसेर सीनियर एडवायझर छू। तो आज आपण तांडे माईती बाहर निकळन दुसरे कंट्रीजेर एक सीनियर एडवायझर्स वेरे छा। So because this is all आपण जे टॅलेंट छ, आपणे पेरेंट्स जे आपणेन मोटो किदे छ, आणि जे sevalalmaharaj आपणे पर जे कृपा रे मेली छ, we are reaching all over the world and we are making ourselves known. अब हमेन लोगों केर गरज छेनी की हमारे कन देखो, हमेन न्यूज देख रहे हैं। Thank you, thank you so much. And I'm really proud की आज आपण से मळे छा and हानूज we'll make more and more people to join us and we'll make a very, very good group. Thank you so much. Thank you, thank you so much.
जन्मोत्सव सोहळ्याला उपस्थितांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 600 ते 700 बंधू भगिनींनी दुबईत संत sevalalmaharaj यांच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या banjara बंधू भगिनींचा सत्कार सन्मान या ठिकाणी करण्यात आला. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी banjara महिलांनी फेट्या, काचळी, ओढणी हा पारंपरिक banjara पेहराव केला होता. या जन्मोत्सव सोहळ्याला गोल्डन गॅलेक्सी कंपनीचे मालक राहुल राठोड, युवा नेता हरिभाऊ राठोड, माणिक राठोड, अनिरुद्ध राठोड, नागेंद्र राठोड, अमोल राठोड, प्रेम राठोड आणि प्रतिष्ठित महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा आणि इतर राज्यातील banjara बंधू भगिनींनी दुबईत एकत्र येऊन हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला. हे सर्व भारतीय दुबईत जरी वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात, परंतु संत सेवालाल महाराजांच्या पांढऱ्या ध्वजाखाली आज सर्व एकत्र आलेत.
सेवालाल महाराज की जयच्या जय जयकाराने दुबई दणाणली. या जन्मोत्सव सोहळ्यासाठी दुबई स्थित सर्व banjara बंधू भगिनींनी तन मन धनाने अथक परिश्रम घेऊन हा जन्मोत्सव सोहळा अत्यंत जल्लोषात पार पाडला. जय सेवालाल gor banjara कम्युनिटी दुबईच्या वतीने हा jayanti सोहळा साजरा करण्यात आला होता. या निमित्ताने दुबईत संत सेवालाल महाराजांचा पांढरा ध्वज हा मोठ्या दिमाखात फडकतोय.